Hi friend, welcome back to my channel. Hi everybody, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त राहा, मजेत राहा. मी मस्त आहे. मी मी हा काल माझ्या अंगावरचा ब्लाऊज शिवलाय. मी हा काल माझ्या अंगावरचा ब्लाऊज शिवलाय. साधा पीस आहे आणि त्याला लेस लावली, पण मस्त दिसतंय ना, छान दिसतंय असा लेस लावल्यावर. आणि ती डॉल दाखव, हे पण छान आहे हा. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, ऐका आता मी एक नाव घेते. हॅलो फ्रेंड, मी एक नाव घेते हा, मस्त आहे नाव, कॉमेडी आहे. अर्ध्या वाटेत लागला मला काटा, अर्ध्या वाटेत लागला मला काटा, शरद पवारांचं नाव घेते, त्यांच्या डोक्यावर कावळा हागला. मस्त आहे ना? आता टाळ्या वाजवा बरं. हाय फ्रेंड, हे तर नाव लय छान आहे. आता ही अजून एक नाव ऐका. टोपलीत ठेवले होते आंबे, ते गेले सडून. टोपलीत ठेवले होते आंबे, ते गेले सडून. शरद पवारांचं नाव घेते, नाकातला शेंबूड भुरकन वडून. हाय फ्रेंड, मी आज हॉस्पिटलमध्ये गेले होते, तर हॉस्पिटलचं बिल बघून ना मी अवाक झाले, शॉक झाले, अति धडधड केली. परत हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडे गेले, एवढं बिल कसं काय बाबा, कसं काय दिलंय? आठ आठ हजाराचं बिल. ॲडमिट केल्यानंतर आठ हजाराचं बिल होतं, पण मला तर फक्त गोळ्याचंच आठ हजाराचं बिल दिलं. तर त्याच्यामुळं मी वापस गेले डॉक्टरांकडे. डॉक्टर म्हणले तुम्हाला अशा अशा पद्धतीनं पहिला प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं या गोळ्या महाग आहेत आणि या गोळ्या तेवढ्या दिलेल्या आहेत एका महिन्याच्या, त्याच्यामुळं तर एका महिन्याच्या बघा आठ हजार एका दिवसात घालवावं लागतं पैसे. पहिला स्टार्टिंगला एवढ्या गोळ्या दिल्या की मला वाटलं खूपच क्रिटिकल कंडिशन आहे काय की अवघड कंडिशन आहे काय की एवढ्या महागड्या गोळ्या दिल्या तर खूप कंडिशन अवघड आहे काय की माझी, असं मला वाटलं. मी डॉक्टरांकडे गेले होते, नंतर ते त्याच्यामुळे गोळ्या दिल्या घ्याव्याच लागतील. शॉक झाले तेवढ्या ते ऐकून मी. नंतर आज गेले, आज सोनोग्राफीला दोन हजार अडीच हजाराचे रक्तलघवी चेक करायला आणि दीड हजाराच्या म्हणजे साडे पंधराशे रुपयाच्या गोळ्याच आजच्या पण, म्हणजे टोटल किती झालं, सहा हजाराचं झालं खर्च. म्हणजे भरमसाठ हॉस्पिटलमध्ये फी घेतली जाते, भरपूर झाली फी सहा हजार म्हणजे एका दिवसाला फी. थोडंफार कमी करा म्हणलं तर कमी करत नाहीत आपण, अशा पद्धतीनं म्हणजे भरमसाठ फी घेतली जाते दवाखान्यात. मी आज पण म्हणजे शॉकच झाले, बाबा किती मोठी फी आहे, एवढ्याली फी आहे हॉस्पिटलमध्ये. आणि त्याच्यानंतर सोनोग्राफी काढल्यानंतरही डॉक्टरांकडे गेले, काहीतरी बाबा छाती धडधड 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 करते, असं धाकधुक धाकधुक धाकधुक, एकदम हार्ट फास्ट हायब्रिड होतंय, फास्ट गतीने पळतंय की काहीतरी प्रॉब्लेम आहे काय की आपल्या त्याच्यामुळं एवढे एवढे फीस घेतात हे लोक, एवढे एवढे महागड्या गोळ्या देतात आपल्याला खायला. असं मला वाटतं जोपर्यंत ती पॉझिटिव्ह सांगत नाही डॉक्टर की बाबा चांगलं आहे सगळं, की तोपर्यंत मग छातीत धडधड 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 होतंय, जीवाला जीवच नाही, ते घोरच मग रिपोर्ट दाखवपर्यंत. ज्यावेळेस रिपोर्ट दाखवला, हातात पडला आणि असं चेकआउट केलं, त्याच्यानंतर मग ते सांगते सगळं चांगलं आहे म्हणून. मग त्याच्यानंतर दिलासा, आधार मिळतो जीवाला. अशा पद्धतीचं हॉस्पिटल असतं. हॉस्पिटलमध्ये गेले की लोकांचा जीव वाचत असेल, पण मला तर जाण्याच्याच गतीला येतं की छाती धडधड धडधड होते. आता या टायमिंगला तरी एवढं बिलही बघून, गोळ्या औषधही बघून छाती एकदम फास्ट म्हणजे हायब्रिड होते, हर्ट हर्ट असं म्हणायचंय मला. तर असं मी म्हणजे एकदम शॉक होते हॉस्पिटलमध्ये गेले की दरवेळेस की बाबा एवढे महागडे कसं काय आपल्याला बिल, एवढं कसं काय दिलं गोळ्या औषध. जे की महिन्याचं गोळ्या दिलेल्या असतात ते एका दिवसात झालं वाटतं सहा हजार आठ हजार झालं. पाच चार पाच सहा हजाराच्या गोळ्या म्हणजे भरपूर झालं. तर मी नाव घेतलेलं आहे ते कमेंट करून सर्वांनी सांगा कसे वाटले तुम्हाला. ठीक आहे, नाव छान होतं, कॉमेडी होतं. हा आहे पहिला सोनोग्राफी रिपोर्ट आणि हा आहे सेकंड. दोन झालेत आताचे.
सेकंड तिसरा.